Uddhav Thackeray गटाचे माजी जिल्हाप्रमुख anil jagtap यांनी 5 जानेवारी रोजी बीडमध्ये पत्रकार परिषद घेऊन आपण हजारोंच्या संख्येनं कार्यकर्त्यांसह एकनाथ शिंदे गटामध्ये प्रवेश करणार असल्याचं पत्रकार परिषदेमधून जाहीरपणे सांगितलं होतं. आणि आज दिनांक 9 रोजी हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते, पदाधिकारी घेऊन anil jagtap मुंबईकडे रवाना झालेले आहेत. आज शिंदे गटामध्ये anil jagtap यांचा प्रवेश होणार आहे. जवळजवळ 700 गाड्या anil jagtap यांनी शक्ती प्रदर्शन करत मुंबईला नेलेल्या आहेत. मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांच्या गर्दीमध्ये anil jagtap यांचा एकनाथ शिंदे गटामध्ये प्रवेश होणार आहे. गेल्या 40 वर्षांपासून उद्धव ठाकरे यांच्यासोबत असलेले anil jagtap मागच्या काही दिवसांपूर्वी पक्षश्रेष्ठींकडून दुखावले गेले आणि आता ते पक्षामधून दूर सुद्धा झालेले आहेत. anil jagtap 40 वर्षांपासून बीडच्या शिवसेनेचं नेतृत्व करत होते. आज घडीला anil jagtap यांच्याकडे कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांची मोठी फौज आहे. बीड जिल्ह्यामधलं राजकारण तापण्याच्या मार्गावर आहे. anil jagtap Shinde गटामध्ये प्रवेश करणार, अर्थात कुठल्या तरी पद्धतीचं त्यांना आश्वासन दिलं गेलं असावं. anil jagtap यांचा शिंदे गटामध्ये प्रवेश म्हणजेच बीडच्या शिंदे गटाच्या शिवसेनेमध्ये हालचाली आणि खळबळ उडाल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भामधली मोठी चर्चा बीड जिल्ह्यामध्ये होत असताना दिसतंय की शिंदे गटाचा एक जिल्हा प्रमुख पाय उतार होणार असल्याचं बोललं जात आहे आणि त्याच ठिकाणी anil jagtap यांना जिल्हा प्रमुख केलं जाणार असल्याचीही जोरदार चर्चा आहे. येणाऱ्या काळामध्ये बीडच्या शिवसेना शिंदे गटामध्ये काय नेमक्या नव्यानं घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.